एकोणीसशे पंच्याण्णव पासून आपण महाराष्ट्राच्या नाव आहे आपण जर स्पष्ट बोललात तर ते क्लॅरिटी होईल असं वाटतं कारण संजय राऊत सारखे कितीतरी नवीन लोक जे आपल्या नंतर बऱ्याच राजकारणात आले ते उघडपणे बोलत आहेत अशा वेळेस आपण बोललं पाहिजे अशी एक अपेक्षा <laughs>

केली जात काय म्हणलं देशात राष्ट्रवादीचं नेतृत्व सुप्रिया सोळं अजित पवारांनी करावं अशी कार्यकर्त्यांची मागणी आहे आणि या मागणीसाठी दोन्ही गटाने म्हणलं जात राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहेत सांसद आहेत वरिष्ठ नेत्या आहेत त्या प्रति दोन्ही गट सोबत आल्या तर राज्यात म्हणजे शहरात राष्ट्रवादीचे मुख्यमंत्री देखील बनवता येईल असं देखील कार्यकर्त्या असं आहे की या बाबतीत कुठेही चर्चा नाही मी आपल्या पहिले सांगितलं धर्मराव बाबा आसराम यांची अध्यक्षपदी निवड झालेली आहे काय संकेत मानायचे या निवडीची असं आहे की यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानचं काम काही राजकारणाला धरून असत राजकारणाला बाजूला ठेवून यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानाच्या माध्यमातून सामाजिक काम त्यानिमित्तानं केलं जातं त्याच्यामुळे याच्यामध्ये राजकीय काही हेतू कोणाचा काही आहे की धर्मराव बाबा आत्रामित्तानं त्या गडचिरोली जिल्ह्यात अध्यक्ष केलं त्याच्यामध्ये काही राजकारण नाही सामाजिक काम त्यानिमित्तानं यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या माध्यमातून केलं जातं त्यासाठी त्यांच्यावर जबाबदारी देण्यात आली आहे सर तुमचं काय होत राष्ट्रवादी एकत्रित व्हायला पाहिजे का तुम्ही ज्येष्ठ नेत्या तुम्ही राष्ट्रवादी एकत्रित आला फायदा असेल का असं आहे अनिल शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली सर्व मंडळी एकत्र बसतो चर्चा करतो आणि निर्णय घेतो तुमच्या मनाप्रमाणे मनात काय तुमच्या वाक्यामध्ये अंत दिसते मनासारखा घडत नसतरी मनात <laughs> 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 काय फक्त नागपूर जिल्ह्यातच नाही पण संपूर्ण महाराष्ट्रात आहे अशी सुद्धा माहिती येत आहे पण नागपूर जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं बोगस कागदपत्र तयार करून अनेक शिक्षकांच्या नियुक्त्या करण्यात आल्या होत्या नियुक्ती घ्या त्यांच्या जुन्या तारखेमध्ये नियुक्त्या करण्यात आल्या आहेत एक एका एका शिक्षकाकडनं असं कळवत कि तिसरी चाळीस चाळीस लाख रुपये या मुगल भरतीचे घेतलेत त्याचबरोबर बरोबर ज्या पूर्वीच्या तारखेमध्ये नियुक्त्या केल्या होत्या त्याचे हरियर सुद्धा वीस मी वी पंचवीस पंचवीस लाख रुपया सर्वांनी वाटून घेतलेत अशा पद्धतीनं एका शिक्षकाच्या मागे अंदाजे साठ ते सत्तर लाखाचा हा घोटाळा आहे आणि आतापर्यंत जी आकडेवारी नागपूर जिल्ह्यामध्ये आली आहे एक हजार अठ्ठावन शिक्षकांची ही बोगस भरती झाली अशा पद्धतीची माहिती पुढे आलेली आहे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात बोगस प्रमाणपत्र अनेक शिक्षकांना माहीत नाही की मी कोणत्या शाळेमध्ये माझी नियुक्ती आहे अनेक शिक्षकांना हे माहित नाही की माया माझी शाळा कोणती आहे त्याला शाळा सुद्धा ज्या शाळेमध्ये त्याची नियुक्ती झाली आहे त्या शाळेमध्ये त्याचा पगार आहे ती शाळा कोणती आहे ते शिक्षकाला माहित नाही अनेक मय्यत मुख्याध्यापकाच्या मय्यत एज्युकेशन ऑफिसरच्या माध्यमात त्याच्या खोट्या सह्या करून मोगत नियुक्त करण्यात आल्या आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात अनेक शाळेचे संस्थापक आणि मोठ्या प्रमाणात शिक्षण खात्यातील अधिकारी याचा याच्यामध्ये हात दिसतोय मधल्या काळामध्ये काही लोकांना जवळजवळ एक, एक डेप्टी डायरेक्टर आणि सहा कर्मचाऱ्यांना अटक सुद्धा झाली पण इतक्या पुरत राहून हे थांबणार नाही हे फार मोठं प्रकरण आहे हजारो कोटीचा या दोघच शिक्षण शिक्षक भरतीमध्ये घोटाळा झालेला आहे त्याच्यामुळे याची संपूर्ण चौकशी निवृत्त न्यायाधीशाच्या माध्यमातून एक कमिटी तयार करून निवृत्त न्यायाधीश त्याचे प्रमुख राहतील शिक्षण क्षेत्रामध्ये ज्यांनी काम केलाय तो आय सायबर क्राईमचा सा एखादा वरिष्ठ आय पी एस अधिकारी अशा तीन चार लोकांची कमिटी निवृत्त न्यायाधीशाच्या अध्यक्षते केली पाहिजे त्याच्या के शिवाय हा किती मोठा घोटाळा पुढे येणार नाही आणि ज्यांनी ज्यांनी हा घोटाळा केला आहे त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे आता फक्त सहा सात लोकांना अटक करून चालणार नाही पण हा फार मोठा घोटाळा मी नाही इथला पेक्षा सुद्धा हा घोटाळा आहे आणि याची व्याप्ती फक्त ना जरी नागपूर जिल्ह्यात दिसली तरी महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यामध्ये अशाच प्रकारचे प्रकार झाल्याचे आढळून आलेले आहेत त्याच्यामुळे याची चौकशी राज्य शासनाने निवृत्त न्यायाधीशाच्या अध्यक्ष नावावी अशी सुद्धा मागणी त्या निमित्तानं मी करतो याच्या व्यतिरिक्त आपल्याला काही प्रश्न विचारायचे असतील तर विचारू शकतो हा घोटाळा शिक्षक भरती बंद झाली त्याच्यानंतर हा सगळं प्रश्न ऑपरेटी तयार झाली आणि प्रत्येक शिक्षण अधिकारी त्याचा फॉलो केला या काळामध्ये अनेक शिक्षण मंत्री होऊन गेले आणि सोबतच विविध सरकारांची सत्ता होती त्यामुळे ते सगळे शिक्षण मंत्री सगळ्याच राजकीय पक्षाचे नेते जबाबदार की हा घोटाळा जो आहे आता उघडकीच आला तो कोणा कोण होत काय नाही कोण शिक्षण अधिकारी होता त्याचा प्रश्न नाही जो कोणी शिक्षण अधिकारी असेल हा घोटाळा झाला आता हा उघडकीस आलेला आहे गोंदिया जिल्ह्यामध्ये एक केस झाली तिथून हा घोटाळा झाला आणि असं कळतं की जवळजवळ एक हजार अठ्ठावन जे शिक्षक भरती झाले बोगस शिक्षक भरती झाले त्याच्यापैकी पाचशे चाळीस शिक्षक अस्तित्वातच नाही त्याच्यामुळे कोण शिक्षक जो कोणी शिक्षणाधिकारी असेल ज्यांनी अशा पद्धतीनं बोगस कागदपत्र जमा करून अशा बोगस शिक्षकांची भरती केली अच्छा सर्व जे अधिक आहेत संस्था चालक मधले मधले सुद्धा अनेक त्याच्यामध्ये दलाल आहेत ज्यांची बोगस भरती झाली ते सुद्धा नाव सांगतील की कोणाच्या माध्यमात पैसे दिले आणि याची जोपर्यंत निवृत्ती न्यायाधीशाच्या माध्यमातून चौकशी होत नाही तोपर्यंत हे संपूर्ण प्रकरण पुढे येणार नाही फक्त पाच सहा लोकांची डेप्युटर कोणी होते त्यांची अटक झाली काही सहा सात अधिकाऱ्यांची अटक झाली अजून शिक्षण खात्याच्या पण तिथपर्यंतच हे प्रकरण थांबणार नाही याच्या पुढे सुद्धा अनेक शि संस्था चालक अनेक अधिकारी आणि अनेक अनेक दलाल ज्यांनी अशा पद्धतीच्या शिक्षकांची भरती करण्यासाठी पैसे घेतले तशा सर्वांचे नाव त्यांनी त्यांना पुढे येतील असं आम्ही मागणी करतोय आणि सरकारने इतकं मोठं गंभीर प्रकरण असताना इतका मोठा आर्थिक घोटाळा असताना त्याची लवकरात लवकर चौकशी लावावी सातत्याने अनेक शिक्षक आमदारांनी त्याची मागणी केली आहे पण सरकार याच्यामध्ये का दुर्लक्ष करते आहे हे अजून कळलेलं नाही त्याच्यामुळे लवकरात लवकर शासनाला विनंती आहे मुख्यमंत्री महोदय आपल्या नागपूर जिल्ह्यात आणि हा नागपूर जिल्ह्यामध्ये हा प्रकार उघडकीस आला आहे त्याच्यामुळे लवकरात लवकर मुख्यमंत्री महोदयाने त्याची चौकशी लावावी अशी त्यांना विनंती आहे अरे शाळा घोटाळा होते काही शिक्षण संस्था अशा सुद्धा आहेत जे तुमच्या माहिती असं आहे त्यामध्ये असेल मी पहिले सांगितलं की याच्यामध्ये दो कोणी दोषी असेल दो कोणी या बोगस शिक्षक घोटाळ्यामध्ये ज्याचा हात आहे त्या सर्वांवर कारवाई मागे

अटक करण्याचा कुणी बाधा आणू नये याच्या निर्णय नक्कीच पण शकेल सत्यता समोर येणार नाही याची व्याप्ती करून किती मोठी आहे हे समोर येणार नाही आणि हे चौकशी झाले समोर येणार नाही आहे का पडद्या मागून पडद्या समोरून काही चर्चा सुरू आहेत काय का माहिती दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार बाबतीत जी चर्चा फक्त माध्यमामध्ये चालू आहे आणि माध्यमाच्या माध्यमात आम्हाला या गोष्टी कळतात माझ्या माहिती सुद्धा अशा प्रकारची सध्या चर्चा चालू नाही काल अजित पवारांनी त्यांच्या पक्षाच्या बैठकीमध्ये असं सांगितलं असं सूत्रांकडून माहिती समोर येत आहे की फक्त शरद पवार गटातील अनेक लोक अजित पवारांकडे जातील म्हणून त्यांनी शरद पवार म्हणजे तुमच्याच पक्षाकडून हे असं सगळं बातमी सोडली जात आहे की दोन्ही पक्ष एकत्रित येणार आहे लोकच हो म्हणून मी सांगतोय की सध्या अशी कुठेही चर्चा नाही आपल्याच माध्यमात ही चर्चा आमच्या कानापर्यंत येत आहे